ओय, लाव लाव की व्हावला? व्हावला.
डावसास मासे.
कुणाचे पाणी बघ, इथंच बघ केवढा आलाय तो. नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, थेट कोकणातून, गाव माझे SAKURDE. तर मंडळी, काल संध्याकाळपासून म्हणजे 6-6:30 वाजल्यापासून साधारण 10-11 वाजेपर्यंत आमच्याकडे भरपूर प्रचंड प्रमाणात असा धोधो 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 मुसळधार पाऊस पडत होता. आणि हवामान खात्याचा अंदाजसुद्धा होता की 6:30 वाजता जो मेसेज आलेला ना, त्याच्यामध्ये लिहिलेलं की पुढील 3 तासात भरपूर प्रचंड प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे, सगळ्यांनी काळजी घ्या. तर मंडळी, खूप जास्त पाऊस आला आणि सर्वत्र असं भरलेलं. आमच्या घराच्या आजूबाजूला सुद्धा इतकं पाणी झाले, इतकं पाणी झालेलं की असा मनातून एकच शब्द येत होता, बाबा रे बाबा, काय रे पाणी, केवढा पाणी. तर भरपूर पाणी झालेलं आणि तेच दाखवण्याचा या व्हिडिओमध्ये प्रयत्न असेल. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि उद्याच्या व्हिडिओ किंवा संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाणी पाऊस पडून गेल्यानंतर काय काय नुकसान झालं आहे ते दाखवण्याचा प्रयत्न असेल. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि ओय, लाव लाव की व्हावला? व्हावला.
डावसास मासे.
कुणाचे पाणी बघ, इथंच बघ केवढा आलाय तो. आ
काय खाली दिसतच नाही ना. काय नाही आता पाणी.
चाय गरम कर, काकीला चाय दे. ओ मोठा बा, पाणी नाही घेतलेला तिथं, पाणी बंद केलं. हा कलबातून आलाय पाणी सगळा. हो. मोठ्या आवाड गेला सगळा. ओ मोठे, आवाड भरला सगळा.
तू आता वर गेला होतास ना तिकडं?
हा.
पहिला पाणी आपण.
जादू जादू.
संध्याकाळी आमच्याकडे रोज आरती होते. विठ्ठलाचं मंदिर आहे आणि हा विठ्ठलाच्या मंदिरासमोर आम्ही इथे आरतीला उभे राहतो. अंगण आहे आणि इथे सर्वत्र भरलं आहे. हा पावळ्यांचं पाणी आहे आणि खूप मोठ्या मोठ्या पावळ्या घालतात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. ही व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि सर्वांनी काळजी घ्या. बाय.